पनवेल महानगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत प्रभाग क्रमांक 17मधील भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी आणि RPI महायुतीच्या उमेदवारांनी प्रचाराचा जोरदार धडाका लावला आहे. माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, आमदार प्रशांत ठाकूर आणि माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या विकास कामांच्या जोरावर महायुतीचे उमेदवार मतदारांच्या भेटीला जात आहेत. या प्रचारादरम्यान मतदारांकडून मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता महायुतीचे पारडे जड असल्याचे चित्र सध्या दिसत आहे. प्रभाग 17चे महायुतीचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट मनोज भुजबळ यांनी मल्हार टीव्हीशी बोलताना सांगितले की, आमदार प्रशांत ठाकूर यांच्या माध्यमातून प्रभागात झालेल्या पायाभूत सुविधांच्या कामांमुळे जनता अत्यंत समाधानी आहे. माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, आमदार प्रशांत ठाकूर आणि माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांच्यावर मतदारांचे असलेले प्रेम आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही केलेल्या विकास कामांमुळेच आज आम्हाला घराघरातून भरघोस प्रतिसाद मिळत आहे. निवडणुकीत जनतेचे हे प्रेम मतांच्या रूपाने नक्कीच दिसून येईल, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. तर प्रभाग 17मधील उमेदवार ॲडव्होकेट प्रकाश बिनेदार यांनी आपली भूमिका मांडताना स्पष्ट केले की, आम्ही भारतीय जनता पार्टी आणि लोकनेते रामशेठ ठाकूर यांचे कट्टर कार्यकर्ते आहोत. उमेदवारी कोणाला मिळते यापेक्षा कमळ निशाणीचा विजय होणे हे आमच्यासाठी महत्त्वाचे होते. म्हणूनच उमेदवारी जाहीर होण्यापूर्वीच आम्ही प्रचाराला सुरुवात केली होती. आमदार प्रशांत ठाकूर यांनी आखून दिलेल्या विकासाच्या दिशेनुसार प्रभागातील प्रत्येक नागरिकाला उत्तम नागरी सुविधा मिळवून देणे हेच आमचे मुख्य उद्दिष्ट असेल, अशी ग्वाही त्यांनी दिली. प्रचाराच्या निमित्ताने महायुतीचे उमेदवार मनोज कृष्णाजी भुजबळ, प्रकाश चंदर बिनेदार, अस्मिता जगदीश खरत आणि शिवानी सुनील खरत यांनी पनवेल रेल्वे स्थानकाजवळील साईबाबा मंदिर परिसरात प्रचार केला. यावेळी स्थानिक रहिवाशांनी उमेदवारांचे जंगी स्वागत केले. या प्रचार रॅलीमध्ये बाबा नाईक, यतीन पाटील, जगदीश खरत, मयूर कदम यांच्यासह महायुतीचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रभागाचा सर्वांगीण विकास हाच आमचा ध्यास असल्याचे आश्वासन देत उमेदवारांनी मतदारांशी थेट संवाद साधला.
आम्ही भारतीय जनता पक्षाचे कट्टर कार्यकर्ते आहोत. आम्ही रामशेठ ठाकूर साहेबांचे कट्टर कार्यकर्ते आहोत. आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब, परेशजी ठाकूर साहेब यांना मानणारे आणि त्यांचा नेतृत्वात काम करणारे आम्ही कट्टर कार्यकर्ते आहोत, समर्थक आहोत. आणि त्याच्यामुळे प्रभाग क्रमांक 17मध्ये कोणाला उमेदवारी मिळेल यापेक्षा ज्यांना उमेदवारी मिळेल ते भरघोस मताने निवडून यावेत हाच उद्देश मनामध्ये असल्यामुळे आम्ही सर्व उमेदवारांनी, नेते मंडळींनी, कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी यांनी निर्णय घेतला, प्रभाग अध्यक्षांनी निर्णय घेतला आणि आम्ही उमेदवारी घोषित होण्यापूर्वीच कमळ या निशाणीचा प्रचार केला. आम्हाला माहिती नव्हतं आम्हालाच तिकीट मिळेल, पण ज्यांना कोणाला मिळेल त्यांच्यासाठी आम्ही तो प्रचार केला आणि आम्हाला या ठिकाणी अभिमान आहे.
की पक्ष नेतृत्वाने आम्हा चौघांना या ठिकाणी उमेदवारी दिली. त्यांच्या आम्ही खूप खूप चारही उमेदवार धन्यवाद मानतो, आभार व्यक्त करतो की पक्ष नेतृत्वाने पुन्हा आम्हाला या ठिकाणी संधी दिली. मनोजी भुजबळ साहेब हे दुसऱ्यांदा आहेत, पण मला या ठिकाणी चौथ्यांदा नगरसेवक होण्याचा म्हणजे उमेदवारी दिलेली आहे आणि उमेदवारीच्या माध्यमातून चौथ्यांदा नगरसेवक होण्याचा एक संधी मला या ठिकाणी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल नेतृत्वाचे मी मनपूर्वक आभार या ठिकाणी व्यक्त करतो. हा विकास ज्या पद्धतीमध्ये माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब यांचं नेतृत्व, कर्तृत्व, दातृत्व या प्रभागामध्ये चालू आहे. संपूर्ण पनवेल महानगरपालिका असेल किंवा संपूर्ण पनवेलचा विधानसभा मतदारसंघ असेल, त्यांची एक दिशा ठरलेली आहे, विकासाची व्हिजन ठरलेलं आहे आणि त्या दृष्टिकोनातून प्रभाग 17मध्ये <clears throat> अनेक जे रस्ते आहेत, रस्त्यांची कामं झालेली आहेत, फुटपाथची कामं झालेली आहेत, उद्यानाची कामं झालेली आहेत, खेळाच्या मैदानाची कामं झाली आहेत, स्ट्रीट लाईटची व्यवस्था केलेली आहे, त्याचबरोबर CCTV कॅमेरे बसवलेले आहेत व वैद्यकीय सेवा उपलब्ध करून द्यावी म्हणून त्या ठिकाणी हॉस्पिटलची व्यवस्था झालेली आहे. या सगळ्या व्यवस्था या ठिकाणी आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब यांनी परिपूर्ण केलेल्या आहेत. पाण्याचा प्रश्न लोकांना भेडसावत आहे. या संदर्भात पनवेल महानगरपालिकेची जी योजना आहे 420 कोटी रुपये पनवेल महानगरपालिकेने अमृत टप्पा यासाठी भरलेला आहे आणि त्यावेळेला हे 3 ते 4 महिन्याच्या कालावधीमध्ये हा पूर्णपणे जो प्रकल्प आहे तो पूर्ण होणार आहे आणि हे पूर्ण झाल्यामुळे पनवेल शहराला प्रभाग 17ला मुबलक प्रमाणामध्ये पाणी तर मिळेलच, त्याचबरोबर 2050 सालापर्यंत पाण्याची कमतरता भासणार नाही हे विजन डोळ्यासमोर ठेवून अशा पद्धतीतली रचना या ठिकाणी केलेला आहे. आमची या ठिकाणी पाण्याच्या संदर्भातमधला विषय, चोऱ्यामाऱ्या होतात या संदर्भातला विषय, त्याचबरोबर ज्या ठिकाणी जे अनधिकृत कामांच्या संदर्भात ज्या गोष्टी घडतात त्या घडू नयेत हे विजन आमच्यासमोर डोळ्यासमोर आहे. आणि आमचा प्रभाग हा या प्रभागामध्ये आशिया खंडातील सर्वात मोठं रेल्वे स्टेशन होत आहे, तर या बाबतीमध्ये सगळ्या सोयीसुविधा सर्व नागरिकांना मिळाव्यात पायाभूत, यासाठी आमचा चारही नगरसेवकांचा उमेदवारांचा या ठिकाणी पूर्णपणाने पाठपुरावा राहील.
नाही, प्रतिसाद तर प्रचंड उदंड प्रतिसाद जो म्हणतो आपण तो मिळतो. शेवटी आम्हाला कार्यकर्त्यांना सांगायला लागते की बाबांनो गर्दी करू नका, एवढी प्रतिसाद मिळतो. आणि हा केवळ रामशेठ ठाकूर साहेब असतील, प्रशांतदादा ठाकूर असेल, परेशदादा असेल, यांच्यावर असलेलं प्रेम आणि त्यांच्यानंतर त्यांनी सांगितलेल्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतो आणि त्यामुळे आमच्या हातूनही काम झालेली आहेत, त्यामुळे लोकांचा उदंड प्रतिसाद आहे आणि खूप समाधान वाटतं की आम्ही या मागच्या 5 वर्षात आणि त्यानंतर 3 वर्ष 22पर्यंत नगरसेवक आणि त्यानंतर 3 वर्ष जनसेवक म्हणून आमदार साहेबांच्या हाताखाली काम केलं, त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम केलं आणि खरोखर लोकही समाधानी आहेत की बिनराज साहेब बोलायचे की लोकही म्हणतात की नाही तुम्हीच नगरसेवक पाहिजे आम्हाला आणि तुम्हाला यावेळी आम्ही अशा मताने निवडून देऊ की न भूतो न भविष्यती, असे लोकं म्हणतात आम्हाला की तुम्ही काय काळजी करू नका, आम्ही या पद्धतीने निवडून देऊ. आणि हे श्रेय जाते ते आमदार प्रशांतदादा ठाकूर, खरोखर कार्यकर्ता आमदार आहे असं मी म्हणेन, कारण त्यांच्या मार्गदर्शन, त्यांचं कार्य ते सुद्धा आम्हाला या कामी आज इलेक्शनला मदतीला आहे. आम्ही तर करतोच आहे, पण आमदार प्रशांतदादा असेल, परेशदादा असेल, त्यांचं मार्गदर्शन सुद्धा आम्हाला महत्त्वाचं ठरलेलं आहे.
हो, आईचा वारसा पुढे चालवण्याची संधी खूप कमी जणांना मिळते आणि ती मला मिळाली आहे. ह्याच्यावरती म्हणजे ह्याच्यासाठी मी खूप धन्यवाद देते आमदार प्रशांत ठाकूर साहेबांचे आणि रामशेठ ठाकूर साहेब यांचे. आता ह्या संधीचं सोनं कसं करायचं हे माझ्या हातात आहे. आता ते मी पूर्ण प्रयत्न करेल आणि मी करून दाखवेल, ह्याची गॅरंटी मी देते. संधीचं आता एवढे सगळे लोक येतात, मी कधी कधी घाबरते की एवढ्या लोक सगळ्या लोकांना सांभाळायचं कसं. पण माझी मम्मी, माझे पप्पा, आपले दोन नगरसेवक, परत शिवानी, आता आम्ही फ्रेंड्स झालो आहे. फ्रेंड्समध्ये एकमेकांशी बोलून जे आपण पुढे जायचे जे प्लॅनिंग वगैरे आमचं चालू आहे ते त्याच्यामुळे मला खूप आत्मविश्वास येतो की नाही, हे सगळं व्यवस्थित होईल आणि हे सगळं पुढे जाऊन आपण व्यवस्थित करू.
पहिले तर मी भारतीय जनता पक्षाचे मनापासून आभार व्यक्त करते की त्यांनी दोन अनुभवी आणि दोन तरुण नेतृत्व ह्यांना एक संधी दिलेली आहे प्रभाग क्रमांक 17मधून. माझे वडील सुनील घरत हे नगराध्यक्ष आहेत. सो त्यामध्ये मी त्यांचं मार्गदर्शनाखाली त्यांनी जे लोकं जपलेली होती इतके वर्षानुवर्ष, त्यांना मी जपण्याचा आणि नवीन लोकं जोडण्याचा प्रयत्न करेन.
कसा प्रतिसाद मिळतोय?
प्रतिसाद आता आपण बघू शकताय, बरेच जण आपल्या ह्या प्रचार रॅलीला आपल्यासोबत फिरतायत. आपण सकाळी पण प्रचार करतोय, संध्याकाळी पण प्रचार करतोय. लोक जिथे आम्ही जातोय घरोघरी, ती लोकं बोलतात आम्ही तुमच्यासोबतच येतोय आणि ती सुद्धा आमच्यासोबत जोडले जात आहेत. आम्हाला कोणाला फोन करून बोलवायची गरजसुद्धा भासत नाही आहे. आमच्या आधी सगळे मंडळी जमा असतात की चला, आणि त्यांचा जो उत्साह आहे तो प्रचाराच्या शेवटपर्यंत संपत नाही आणि त्यांना बघून आम्हाला चौघांना अजून जोश येतो.